तर कार्तिक महिन्यात तुम्ही पूर्ण उपास तापास नाही करू शकले, असं म्हटलं जातं एक टाइम खाल्लं पाहिजे, रोज सकाळी गंगा स्नान केलं पाहिजे. आता काही भक्त रोज साडेचारला रामकुंडावर जाऊन स्नान करतात, अं, किंवा त्यांच्या जीवनातली आवडती गोष्टीचा त्याग केलेला आहे आणि जास्त जप करतात, याला ऊर्जा व्रत म्हणतात ह्या महिन्यामध्ये कार्तिक. तर एवढं कोणी करू शकलं नाही तर शेवटचे पाच दिवस असतात, त्याला म्हणतात पापकुश एकादशी. पापकुश म्हणजे काय की भगवंत आपली कुशा बदलतात, हा, आणि कुशा बदलल्यापासून कार्तिक व्रताची एकादशीची सुरुवात होते. त्या दिवसापासून हे कोणी कार्तिक व्रत नाही करू शकलं तर शेवटचे पाच दिवस असतात. तर हे पाच दिवसाची कथा येते जेव्हा भीष्मदेवांचे येते, तर भगवान एकदा भीष्माने, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे शंतनू पुत्र होते, महाभारतामध्ये ते धराशायी झाले आणि अर्जुनाच्या शरशय्यावर ते पहोडलेले होते. आणि त्यांनी निरंतर एकादशी कधी आपलं युद्ध कधी चालू झालं माहित आहे? मोक्षद एकादशीपासून. आणि मोक्षद एकादशीपासून युद्ध चालू झालं आणि त्याच्या अकराव्या दिवशी पितामह भीष्म काय झाले? धराशायी झाले. तिथून अठ्ठावन्न दिवस म्हणजे मकर संक्रांतीच्या देहापर्यंत त्यांनी काय केलं? देह त्याग केला होता. तर ह्या कार्तिक महिन्यामध्ये पाच दिवस त्यांनी कडक व्रत धारण केलं. ते म्हटलं की माझं शरीर एवढं हे नाहीये की मी करू शकेल, म्हणून या पाच दिवसामध्ये त्यांनी अतिशय कठीण व्रत धारण केलं. त्यावेळेस भगवान कृष्ण भेटाय आले कोणाला? भीष्मदेवाला. आणि म्हटले की भीष्मदेवाने प्रश्न विचारला भगवान कृष्णाला की भगवंता, पांडव तुम्हाला एवढे प्रिय काय आहेत? ते प्रिय असण्याचं कारण काय? मला त्याचं तुम्ही आणि तुम्ही ते कोणती गोष्ट तुम्हाला प्रिय होण्यासारखी? त्यावेळेस भगवान कृष्ण एक कथा सांगायला सुरुवात करतात पद्मपुराणामध्ये. ते म्हणतात की मथुरा मंडल जे नगर आहे तिथं सोरी नावाचे एक राजा होऊन गेले आणि त्यांची पत्नी होती कादंबरीनी. हे अतिशय सुंदर होती, लावण्य होती, गुणवान होते, रूपवान होते. त्याबरोबर ती सुंदर नृत्य करायचं आणि जेव्हा ती नृत्य करायचे तर देवी देवता सुद्धा तिचं नृत्य पाहायला यायचे. तिच्या नृत्याची, तिच्या वाद्य गायनाची, तिच्या कलेचं सगळीकडे प्रसिद्धी पसरले होते. तर एक काही दक्षिण भारतीय ब्राह्मण ते जेव्हा ऐकले तर त्यांनी त्यांच्यामध्ये त्या पाच ब्राह्मणामध्ये पाच गुण होते. कोणी चांगलं गायचं, कोणी चांगलं नृत्य करायचं, कोणी नाही का सुंदर नृत्य करायचं, असे पाच प्रकारचे गुणवान असलेले ब्राह्मण ते आले. आणि आल्यानंतर त्या सभेमध्ये एक टक लावून त्या कादंबरीचं काय करू लागले ते पाहत होते. या या पुढे बसा. हम्म तर पाहत असताना राजाला त्या कादंबरीने पाहिलं की अरे हे ब्राह्मण पाहत आहेत. तर त्यावेळेस हे ब्राह्मण म्हटले की आम्हाला पण नृत्य बघायचं आहे तुझं. तर ही जी कादंबरीने होती ती म्हणली एक आट आहे, तुम्ही रोज एकानं यायचं आणि आल्यानंतर तुम्ही ते नृत्य पाहू शकतात, पण ते नृत्य पाहण्याच्या पहिले एक आट आहे, तुम्हाला मी काही पथ्य देते, ते पथ्य पालन केलं तर ते नृत्य करणार. आणि मग जो पहिला ब्राह्मण होता त्याचं नाव होतं कबीर. हा कबीर ते म्हणते की तू पहिल्या दिवशी काय केलं पाहिजे, गोबर नाही का ग्रहण केलं पाहिजे, गोबर खाऊन तुम्ही काय करायचं ते पालन केलं तर मी नृत्य करेन. आणि हा कबीर आला, हा अतिशय गायन चांगलं करायचं आणि यानं काय केलं, गोबर जे गोशेन आपलं शेण आहे ते खाल्लं, म्हणजे त्याचा थोडासा किंचित घेतला आणि निर्जल उपवास केला त्या दिवशीचा. आणि एक केल्यानंतर ते नृत्य पाहून प्रसन्न झाला. दुसऱ्या दिवशी जो होता रुची, हा रुची सुद्धा ब्राह्मण दुसरा आला आणि मग ती जी कादंबिनी होती ती म्हटली एक काम करा, तुम्ही गोमूत्र प्या. आणि मग ह्या जेव्हा गोमूत्र पिलं, निर्जल उपवास ठेवला, त्यावेळेस त्याने नृत्य केलं आणि यानं वाद्य केलं. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी जे होतं दृढ, दूध हा याने काय केलं, दूध घेतलं, थोडस कपभर दूध पिलं आणि दूध पिऊन ते वृत्त धारण करून ते नृत्य पाहिलं. आणि त्याच्यानंतर हंस, हंस याने काय केलं, थोडस गाईचं तूप पिलं चौथ्या दिवशी, सॉरी चौथ्या दिवशी दही घेतलं आणि ते दही घेतलं, ग्रहण केलं, उपवास करून ते नृत्य पाहिलं, वाद्य केलं आणि गायन पण केलं. आणि शेवटच्या दिवशी एक होऊन गेला दही, आपलं घी, शेवटच्या दिवशी हे घी ग्रहण केलं. आणि अशा पाच दिवसामध्ये या पाच ब्राह्मणांनी नृत्य पाहिलं. ते का बरं दिलं होतं, त्यांनी कठोर उपवास केला आणि त्यांच्यामध्ये कोणतेही इंद्रिय आकर्षण नव्हतं. जेव्हा मनुष्य जास्त खातो त्याचे इंद्रिय आकर्षित होतात, इंद्रियांचं आकर्षण वाढतंय. पण जेव्हा या पंचगव्य धारण केलं, ते करण्याचं माग काय की तुमच्या इंद्रियावर कोणतंही आकर्षण नव्हतं, तुम्ही केवळ तुमची जी कला आहे ती दाखवण्यासाठी आणि उत्सुकता होती म्हणून ते नृत्य केलं. आणि जेव्हा हे राजाला कळालं की अरे ह्या राणी मला सोडून ह्या पाच ब्राह्मणासमोर नृत्य केलं, त्यावेळेस शाप दिला की हे पाच ब्राह्मण तुझे पती होते. आणि तीच राणी पुढे द्रौपदी म्हणून जन्माला आली आणि ते पाच ब्राह्मण होते ते पाच पती होऊन गेलेले आहेत. आणि म्हणून या पाच दिवसामध्ये एवढं त्यांनी कठोर तपस्या केली या कार्तिक एकादशी, तर त्यावेळेस भगवान कृष्ण म्हणतात भीष्मदेवांना की ह्या पांडवाने कठोर पाच दिवसाचं पंचक केलंय आणि जे कोणी पंचक कार्तिक महिन्यामध्ये करतो तेवढा जेवढा पांडव मला प्रिय आहे, तुम्ही जो प्रश्न विचारला तेवढाच प्रिय मला काय होईल, पंचक पालन करणार आहे. म्हणून पंचक पालन करताना पहिल्या दिवशी शेण खाल्लं पाहिजे, हे बरं उपवासाचं. तुम्ही म्हणता नाही तर तुम्ही वेगळाच अर्थ करता नाही. शेण, दुसऱ्या दिवशी गोमूत्र, तिसऱ्या दिवशी दूध, चौथ्या दिवशी दही आणि पाचव्या दिवशी तूप. असं केल्यानंतर तो भीष्म पंचक होतो. त्याच्यामध्ये देश काळ पात्र, ज्यांना जमतं त्यांनी करावं, ज्याला जमत नसेल त्यांना फळ खावावे, फळाचे ज्यूस घ्यावं, आणि नाही जमलं तर पाच दिवस एक टाइम फराळाचं खाऊन, भगर आमटी खाऊन ते उपवास करू शकतात. ते करीत असताना झोपायचं नाही, जागरण हरिजागरण करायचं, हरिकथा करायचं, भागवताचं वाचन करायचं. आणि ते केल्यानंतर पाचव्या दिवशी काय करायचं, दुपारचा जो मुहूर्त असतो दोन तीनच्या वेळेस, तो भगवान कृष्णाला चांगलं सुग्रस भोजन अर्पण करायचं. अर्पण केल्यानंतर पहिले ब्राह्मणाला, वैष्णवाला अर्पण केलं पाहिजे, गाईला दिलं पाहिजे. सगळ्या संतुष्ट केल्यानंतर त्यांना दान दक्षिणा वस्त्र अर्पण करायचे यथाशक्ती यथा भक्ती. आणि हे सगळे पूजापाठ झाल्यानंतर, उद्यापन झाल्यानंतर वस्त्र ब्राह्मण दक्षिणा दिल्या. आता ते म्हणता आमच्याकडे ते नसेल तर तुम्ही कोणा वैष्णवाला देऊन ते करू शकतात. आणि सगळं झाल्यानंतर तुम्ही त्या दिवशी हे भीष्म पंचकची संपत्ता करू शकतात आणि मग पूर्ण कार्तिक मासाचं फळ प्राप्त होतंय, याच्यात वर्णन केलेलं आहे. म्हणून हे दिलेले ह्या महिन्यामध्ये हे पंचक कोणी केले पद्मपुराणामध्ये याचं वर्णन येत आहे की कठोर पालन केलं तर याच्या पहिले भगवान कृष्ण म्हणतात पितामह भीष्माना की वशिष्ठ ऋषी, भृगुमुनी, गर्गमुनी अशा लोकांनी केलेले आणि सत्ययुगामध्ये हे केले, त्रेतायुगामध्ये अंबरीश राजाने हे व्रत केलेले, त्याच्यानंतर द्वापार युगामध्ये कुंती महाराणीने केलेले आहे. आणि असं केल्यानंतर ते म्हणतात की जेवढं फळ प्राप्त होत आहे ह्या उपवास सोडण्याचा, पौर्णिमेच्या दिवशी, कार्तिका पौर्णिमा असते ना, त्या दिवशी याची सांगता केली पाहिजे. तर याच्यामध्ये हे पालन करताना दोन गोष्टी, भौतिक इच्छा मागितल्या तर भौतिक गोष्टी प्राप्त होतात, पण भौतिक गोष्टीपेक्षा सगळ्यात महत्वाचे की दोन्ही कामण्यापेक्षा भगवान कृष्ण कसे माझ्या प्रसन्न होते, त्यांची कृपा मला कशी भेटल किंवा माझं प्रेम कसं वाढेल, ही भावना होऊन ते व्रत धारण केलं पाहिजे. आणि ते म्हणतात की पद्मपुराणच्या स्वर्गखंडाच्या चोपन्नवा अध्याय श्लोक नंबर छत्तीस मध्ये ते म्हणतात की धर्मस्य आयता यत्न शरीर परिपालयन्ते नह देही विष्णू पुरुष विद्यती परात. ते म्हणतात की केवळ या महिन्यामध्ये जो कोणी याचं पालन करतो निस्वार्थपणे, निष्काम भावनेनं भगवत प्राप्ती, तर त्याला हे शरीर सुटताना भगवत विष्णू धामाची प्राप्ती होती, याच्यात कोणता संशय नाही, हे दिलेले आहे. आणि त्याच्यामध्ये ते असे म्हणतात की भगवंत प्रसन्न होतात होतात, पण त्याच्यामध्ये ते म्हणतात की राधाराणी विशेष कृपा प्रदान करते, त्याच्यामध्ये काही अपूर्णता राहिलेली असेल कोण्या साधकांची, ह्या ऊर्जाव्रतमध्ये किंवा भीष्म पंचकमध्ये, तर त्याला नाही का ते परिपूर्ण करून भगवंताची कृपा प्राप्त होते. आणि मग हे सगळं सांगितल्यानंतर भगवंत म्हणतात की पिता भीष्म जेव्हा या व्रताचं पालन केलं तर पालन केल्यानंतर भगवंत म्हणले काहीतरी वरदान मागा, तर भीष्मदेव काहीच नाही म्हटले. तर भगवंत म्हटले की आजपासून ह्या व्रताचं जे पंचक असेल याचं नाव भीष्म पंचक म्हटलं जात आहे. आणि भीष्मदेवासारखं कोणी कठोर तपास जितेंद्रिय राहील. भीष्मदेवांचं वैशिष्ट्य काय की राजभोग ऐश्वर्यामध्ये राहून ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं आणि कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता भगवत सेवेसाठी त्यांनी कठोरचे कठोर सेवा स्वीकारल्या. त्यामुळे भगवंत म्हणतात की ह्या व्रताचं नाव आजपासून भीष्म पंचक होईल. पद्मपुराणामध्ये स्वर्गखंड असे तीन चार अध्याय वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये खूप याचे डिटेल्स वर्णन दिले. तर त्यामुळे तुम्ही पण ज्यांना ज्यांना शक्य असेल ह्या भीष्म पंचकचं पालन करून आपलं जीवन सार्थक करू शकतात. Hare Krishna.